जिल्ह्यातील काॅग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्यांना पक्ष मजबूतीसाठी गाव पातळीवर संघटन वाढवा, पक्षाचे सचिव बी एम संदीप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे जिल्हा काॅग्रेस, धुळे शहर जिल्हा काॅग्रेस आणि मालेगाव शहर जिल्हा काॅग्रेस पक्षाचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे राज्य सहप्रभारी अखिल भारतीय काॅग्रेसचे सचिव माननीय श्री बी एम संदीप यांच्या अध्यक्षतेखाली आज सुंदर सावित्री सभागृह, नेहरू हाऊसिंग सोसायटी, देवपूर, धुळे इथं बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित राहून सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. बी एम संदीप यांनी उपस्थित काॅग्रेस पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना गाव पातळीवर आपण आपल्या पक्षाचे संघटन मजबूत केले तर आपोआप तालुका पातळीवर संघटन मजबूत होईल. लोकसभा निवडणुकीत पराभव झाला म्हणून आपले नेते राहुलजी गांधी नाउमेद झाले नाहीत. ते सतत सामान्य माणसाला न्याय मिळावा म्हणून झटत आहेत. त्यांच्याप्रमाणेच आपला राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी वयाच्या पंचवीस पंच्याऐंशीव्या वर्षी पक्ष संघटन मजबूत व्हावे म्हणून देशभरात फिरत आहेत. आपणही ना उमेद होता आपल्या गावात, जिल्हा परिषद गटात, पंचायत समिती गणात आपल्या पक्षाची बांधणी केली पाहिजे. निवडणुकीत जय पराजय होत असतो. पराभव झाला म्हणून सर्व संपलं असं समजण्याचं काहीही कारण नाही. बूथ पातळीपासून आपण पक्ष मजबूत कराल अशी अपेक्षा व्यक्त केली. आजच्या आढावा बैठकीत मालेगाव शहर, धुळे शहर जिल्ह्यातील धुळे, साक्री, सिंदखेडा आणि शिरपूर तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. अंनिसचा जिल्हा प्रेरणा मेळावा संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या धुळे जिल्ह्याचा प्रेरणा मेळावा जिल्ह्यातील तालुका सिंदखेडा इथं घेण्यात आला. या मेळाव्यात धुळे जिल्ह्याची नूतन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यामध्ये प्राध्यापक भूषण पाटील धुळे हे जिल्हा कार्याध्यक्ष तर नवल ठाकरे धुळे व प्राध्यापक संदीप गिरासे सिंदखेडा यांची जिल्हा प्रधान सचिव म्हणून निवड करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील विविध शाखांच्या कामकाजाचा अहवाल सादर करण्यात आला. यावेळी पुढील दोन वर्षासाठी जिल्हा कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे. संघटनेतील सन्मान्य पद असलेला अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट जे टी देसले धुळे यांची तर उपाध्यक्षपदी प्राध्यापक विलास चव्हाण व डॉक्टर शरद वाणी धुळे, सुरेंद्र मराठे पिंपळनेर यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. विविध विभागाच्या जिल्हा कार्यवाह पदावर निवड करण्यात आली. विविध उपक्रम दिलीप खिवसरा बुवाबाजी विरोधी संघर्ष, सुभाष जगताप व भिकामाळी धुळे जिल्हा तालुक्यातील कुसुंबा येथील माध्यमिक विज्ञान शिक्षक यांची वैज्ञानिक जाणीवा शिक्षण प्रकल्प जिल्हा कार्यवाह म्हणून शिक्षक रणजित शिंदे यांची निवड करण्यात आली. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिका मासिक प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, मानसिक आरोग्य व्यवस्थापन प्राध्यापक डॉक्टर दीपक बाविस्कर व अशोक मराठे, प्रशिक्षण डॉक्टर दिलीप लोखंडे, सोशल मीडिया व्यवस्थापन मनोज बोरसे, महिला सहभाग मनीषा भदाणे पिंपळनेर, युवा सहभाग कृष्णा माळी. मेळाव्याला धुळे, सिंदखेडा, साक्री, कासारे, पिंपळनेर, वाघाडी, सामोडे व दहिवेल या शाखांतून प्रवा पन्नास प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.